जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची अपडेट राज्याच्या राजकारणातून आपण बघूया नेमकं काय घडले दिल्लीमध्ये. सुप्रीम कोर्टासह निवडणूक आयोगाला सर्वात मोठा इशारा आणि नोटीस. मित्रांनो, शिंदे गटाला सर्वात मोठा अपात्रतेचं धोरण. सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे विजयांच्या दिशेने शिक्कामोर्तब. आगामी पुढच्या दोन मिनिटांमध्ये बघूया महाराष्ट्राचं राजकारण अखेर बदललं, फिरलं आणि ठाकरेंनी अखेर त्या राजकारणाचा पाया रचला. बघूया महत्वाची देशातील सर्वात महत्वाची अपडेट. मित्रांनो, सध्या घटनेमधील महत्वाच्या तत्वांना धरून सुप्रीम कोर्टाच्या निकालावरती शिक्कामोर्तब होणार आहे. याच वेळी मित्रांनो, टेन्थ शेड्यूल म्हणजे दहावं शेड्यूल हे शिंदे गटाला सर्वात महागात आता पडणार आहे. याच्यावरती आता सध्या सुप्रीम कोर्टाचा खूप मोठा डोळा असून या टेन्थ शेड्यूलमुळेच संपूर्ण शिंदे गटाची पूर्ण महाराष्ट्रातून अतिशय गोची करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलली गेली आहेत. ज्यावेळेस एखादा पक्ष फुटतो किंवा एखाद्या पक्षातून तुम्हाला दुसरीकडे पक्षांतर तुम्ही करता, त्यावेळेस टेन्थ शेड्यूलचा सर्वात मोठा वापर निवडणुकीच्या दृष्टिकोनातून, न्यायाच्या दृष्टिकोनातून केला जातो आणि त्यावरतीच मित्रांनो आता शिक्कामोर्तब होऊ लागला आहे. जर तुम्ही एखाद्या पक्षाला सोडून जात असाल तर तुम्हाला तेथील आमदार संख्येच्या दोन तृतीयांश आमदार घेऊन दुसऱ्या पक्षात प्रवेश करावा लागतो, अन्यथा तुम्ही पक्षांतर्गत बंदी कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडता. हे शिंदे गटाला वारंवार सांगितलं गेलं होतं. तशा प्रकारचं त्यांनी प्लॅनिंग देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडताना केलं गेलं होतं, परंतु प्लॅनिंग मात्र अयशस्वी झालं आणि सुरुवातीला फक्त सोळा आमदार उद्धव ठाकरेंच्याकडून फुटले गेले आणि त्या सोळा आमदारांना आता सर्वात मोठा दणका सुप्रीम कोर्टात बसणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार एखाद्या कायद्या पक्षांतर्गत बंदी कायद्यानुसार तुम्हाला एखाद्या पक्षातून प्रवेश करताना त्या संख्येच्या दोन तृतीयांश आमदारांनी एकाच वेळी बंड केले पाहिजे. जर बारीबारीने जर ते आमदार दुसऱ्या पक्षात प्रवेश करत असतील तर मात्र ते बंड फसले, तो पक्षांतर्गत बंदी कायद्याच्या कचऱ्यात सापडला. शिंदेचं देखील तशाच प्रकारचं झालेलं आहे. महाराष्ट्रात सुरुवातीला सोळा आमदार उद्धव ठाकरेंना सोडून गेले, त्याच वेळेस उद्धव ठाकरेंनी आपला सर्वात मोठा डाव रचला आणि या सोळा आमदारांना सुरुवातीला अपात्र करा, बाकीच्यांचं नंतर बघू, आणि त्यामध्ये एकनाथ शिंदे देखील होते. मित्रांनो, सुरुवातीला राज्यपाल आणि निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्ष या तिघांनी ठाकरेंचं सरकार घालवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. याच ठिकाणी सगळे फसलेत.
मित्रांनो, म्हणजे टेन्थ शेड्यूलनुसार महाराष्ट्राचं राजकारण बदललं गेलंय आणि आता मात्र खूप मोठी घाई केली याचा खूप मोठा पश्चाताप शिंदे गटाला आणि नार्वेकर यांना पडू लागला आहे. कारणही तसंच आहे, कारण की सग जर सोळा आमदार अपात्र झाले त्यामध्ये एकनाथ शिंदे स्वतः होते आणि इथे जर सोळा आमदार अपात्र झाले तर बाकीचे देखील आमदार अपात्र शंभर टक्के होणार, कारण की एखादे बंड करण्यासाठी तुम्हाला चाळीस एक्केचाळीस आमदार हवे आहेत. तेव्हा हा खूप मोठा दगा फटका शिंदे गटाला एकाच वेळी बसतोय याचा सर्वोत सर्वात मोठा दणका एकनाथ शिंदेंना बसलाय. भारतीय जनता पार्टीने बरोबर करेक्ट कार्यक्रम करत निवडणूक आयोग राहुल नार्वेकर यांच्यासह केंद्रीय निवडणूक आयोग यांना आणि आमदारांना मोठी चपराक दिली असून हा विजय उद्धव ठाकरेंचा जनमानसातला सर्वात मोठा विजय असल्याचं सध्या बोललं जात आहे. आणि मित्रांनो, आगामी काळात यावरती खूप मोठी चर्चा होईल. मात्र राहुल नार्वेकर यांना नोटीस, निवडणूक आयोगाला देखील नोटीस आणि आमदारांना देखील अपात्रतेची नोटीस जारी होऊ शकते. अशा प्रकारचा निकाल सुप्रीम कोर्टातून महाराष्ट्राच्या निकालासंदर्भात येणार आहे. तर यावरती आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत द्या.